vitthal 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 आवाज वाढा. vitthal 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 vitthal.
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। सदा पंढरीनाथ पादाब्जभृङ्गम् निवृत्तेश्वरानुग्रहात् प्राप्ततत्त्वम् महेन्द्रायणीतीरभूमौ वसन्तं महेन्द्रायणीतीरभूमौ वसन्तं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। रणे मूर्तिं भजे ज्ञानदेवम्। समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। चिराभ्याससंयोगसिद्धेर्बलाढ्यो बृहद्व्याघ्रशायी महाञ्चाङ्गदेवः निरीक्ष्याग्रकुड्यागतं वीतगर्वः निरीक्ष्याग्रकुड्यागतं वीतगर्वः समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। क्वचित् तीर्थयात्रामिषेणेति नीत्वा स्वसंवेद्यतत्त्वं न जानासि विष्णोः। ततः प्रेषितः खेचरन्नाम देवः ततः प्रेषितः खेचरन्नाम देवः समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे।
हा विजय विठ्ठल हनुमंत पुढे उभे राहते. देव जय देव जय पांडुरंगा. ashadi kartiki भक्त जन येती व साधू जन येते. दर्शन हे होय मुक्ते. देव जय देव जय पांडुरंगा. पांडुरंगा रे वासुदेव हरे. ओ आरती वजन गो श्याम सुंदर गळा वैजयंती. ओ आरती चरण कमल जाते चरण कमल जाते अति सखो ध्वज वज्रातीत शोभे जाचिया तो ओ आरती. श्याम सुंदर गळा वैजंती माळा नाभि कमल जाते नाभि कमल ब्रह्मयाते स्थान हृदयित शोभे श्रीवत्सलांजल ओ आरो आरती. श्याम सुंदर गळा वैजंती माळा मुख कमल राते श्री मुख कमल सुखाची कोटी वेधले रानसो हरपले दृष्टी ओ आरो आरती. श्याम सुंदर गळा वैजंती माळा जडित मुकुट जाता दडित मुकुट जाता दैरिप्य अवघे त्रिभुवन ओ आरो आरती. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा एका जनार्दनी एका जनार्दनी देखिएले रूप पाहता अवघे झाले तदरूप ओ आरती. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ऐसी आरती तन मन फलखन विसरो सारंग पावे जानर हर जाते आरती पाहावे जीवन मुकुट शोभे पिरनर पावे. ते नामदेव घाली घाली वसदन वैकुंठ पिरनर पावे. तपतीर्थ व्रत जया पावे हे मिरवते जया पावे मिरवते संत मुनी संत मुनी दे जया सुखा लागो दे हरीच्या पाया लागो आरती करू देवा आरती करो.
काया वाचा म्हणे चरण हृदय धरो सुरासुर उभे नमन कर जोडोने नमन कर जोडोने प्रल्हाद नारद प्रल्हाद नारद खंड जयाचे राणे हरीच्या पाया लागो आरती करो. नमन होता है आरती देवाधी आरती देवाधी देवा येती केशवा हरीच्या पाया लागो आरती देवा आरती करो. नमन होता है आरती देवाधी देवा आरती देवाधी देवा हरीच्या पाया लागो आरती देवा आरती करो. नमन होता है आरती केशवा पाया लागो आरती देवा आरती करो. एका एकी रीतला जनार्दना पा एका जनार्दना पाये आरती करिता रे हा देवा वन हे हरीच्या पाया लागो आरती करो देवा आरती करो. अंतन गाडीच भक्त मिळाले साधू मिळाले आदिको स्वानंद गरजती पाहू आले कौस्तुभे नमन होता है आरती आदि देवा आरती देवाधि देवा हरीच्या पाया लागो आरती देवा आरती करो. नरनारी बाळा पक पडिले साधू पडिले नैना ओवाळीता श्रीमुख नमन होता है आरती देवाधी आरती देवाधी देवा एका जनार्दनी मंगळ कौस्तुभे गाते मंगळ हरीचे गाते वैष्णव जय जयकार गरजती नमन होत आहे आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा आरती ज्ञान महा साधू संत मनु वेधिला वाधा तो परे ज्ञान सीतारनाथी नाव ठेविले ज्ञाने महाकैवल्य गेला. असू दे रे मन प्रगट लोळे विश्व ब्रह्मती केले चरणी मस्तक महाकैवल्य गेला. सत्य ज्ञानांदर गगनार्थे पावर्ण नाही रूप वर्ण गुणारी रे तो हारसी हरी पाहिला डोळेवर पाहता पारे ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती ते उभी मूर्ती विठेवरी घालील लोटांगण वंदिन चरण प्रेमे आलिंगुन अनंत पूजिना भस्म उटी रुंद माळा भस्म उटी रुंद माळा हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा गज चर्म व्याघ्रांबर गज चर्म व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी हार कंठी शोभे वासुकी हार भूते वेताळ नाचती भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती हर्षयुक्त उमापती गज चर्म व्याघ्रांबर गज चर्म व्याघ्रांबर कंठी शोभे वासुटी हार कंठी शोभे वासुटी हार सर्व सुखाचे आदर सर्व सुखाचे आदर सर्व सर्व सुखाचे आदर सर्व सुखाचे आदर म्हण नर हरी सोनार म्हण नर हरी सोनार गज चर्म व्याघ्रंबर गज चर्म व्याघ्रंबर कंठी शोभे वाजुडी हार कंठी शोभे वाजुडी हार गज चर्म व्याघ्रंबर गज चर्म व्याघ्रंबर गज चर्म पाय पाय त्रिगुट राया जतन करिता रत रैसामी एक पतित परी तुझा बापर कुमारे मी वरदा सांभाळावे आपल्या ब्रिजा.